You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
UNDER ARMOUR कंपनीचे बनावट कपडे विक्री करणारे दोन आरोपी तीन लाख अठरा हजार चारशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह पकडलेत. UNDER ARMOUR कंपनीचे बनावट कपडे विक्री करणारे दोन आरोपी तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Netrika Consulting and Investigation India Private Limited कंपनीतील या खाजगी कंपनीतील senior field executive Shri Deepak Babulal Patel, वय पंचेचाळीस वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार डी पंधरा अकरा अस्मिता ज्योती सोसायटी, मार्वे रोड, मालाड, पश्चिम मुंबई यांनी माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक नगर यांना समक्ष भेटून ahmednagar शहरातील बालिकाश्रम रोडवरील श्री स्पोर्ट्स आणि शिव स्पोर्ट्स या दुकानामध्ये UNDER ARMOUR कंपनीच्या नावाचा वापर करून बनावट कपडे विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती दिली. या बातमीच्या आधारे माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक नगर यांनी प्राप्त माहिती पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील Tushar Dhakrao, police head constable Sandeep Pawar, Sachin Adbal, police Naik Santosh Khaire, police constable Amol Kotkar, Bhausaheb Kale अशा पोलीस अधिकारी आणि तसेच अंमलदार तसेच Netrika Consulting and Investigation India Private Limited कंपनीचे तज्ज्ञ अधिकारी तसेच पंचांना सोबत घेऊन बालिकाश्रम रोडवरील श्री स्पोर्ट्स आणि शिव स्पोर्ट्स या दुकानामध्ये जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पथकास तत्काळ रवाना केलं. पोलीस पथकानं बालिकाश्रम रोडवरील शिव स्पोर्ट या दुकानामध्ये जाऊन पाहणी करता दुकानामध्ये इसम नामे शाहरुख इस्माईल शेख, वय सव्वीस वर्ष, राहणार मंगलगेट, तालुका जिल्हा ahmednagar हा मिळून आला. सदर इसमास त्याच्या दुकानाच्या झडतीचा उद्देश समजावून सांगून कंपनीचे तज्ज्ञ अधिकारी यांनी पंचांसमक्ष तपासणी करता सदर दुकानामध्ये एक लाख एकोणतीस हजार सहाशे रुपये किमतीच्या UNDER ARMOUR कंपनीचे चिन्ह आणि टॅग असलेल्या बनावट ट्रॅक पॅन्ट तसेच पंच्याहत्तर हजार सहाशे रुपये किमतीचे टी शर्ट असा एकूण दोन लाख पाच हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. त्याचप्रमाणे बालिकाश्रम रोडवरील श्री स्पोर्ट दुकानामध्ये जाऊन पाहणी करता दुकानामध्ये सतीश अशोक सायंवर, वय तेहतीस वर्ष, राहणार कायनेटिक चौक, केडगाव, तालुका जिल्हा ahmednagar हा मिळून आला. सदर इसमास त्याच्या दुकानाची झडतीचा उद्देश समजावून सांगताच कंपनीचे तज्ज्ञ अधिकारी यांनी पंचांसमक्ष तपासणी करता या दुकानामध्ये एक लाख साठ हजार रुपये किमतीचे UNDER ARMOUR कंपनीचे चिन्ह आणि टॅग असलेले बनावट जॅकेट, पंचवीस हजार दोनशे रुपये किमतीचे टी शर्ट तीन आणि अठ्ठावीस हजार रुपये किमतीच्या ट्रॅक पॅन्ट असा एकूण एक लाख तेरा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. वरील शिव स्पोर्ट्स आणि श्री स्पोर्ट्स या दुकानामध्ये शाहरुख इस्माईल शेख, वय सव्वीस वर्ष, राहणार मंगलगेट, तालुका जिल्हा ahmednagar आणि सतीश अशोक सायंबर, वय तेहतीस वर्ष, राहणार कायनेटिक चौक, केडगाव, तालुका जिल्हा ahmednagar हे त्या दुकानामध्ये UNDER आर्मोर कंपनीचे चिन्ह आणि टॅग असलेले बनावट ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट, त्याचप्रमाणे जॅकेट असा एकूण तीन लाख अठरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल विक्री करण्याच्या उद्देशानं मिळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध Netrika Consulting and Investigation India Private Limited कंपनीचे senior field executive Shri Deepak Babulal Patel, वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार डी पाच अकरा, अस्मिता ज्योती सोसायटी, मार्वे रोड, मालाड, पश्चिम मुंबई यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान कलम चारशे वीससह कॉपीराईट एक्कावन्न आणि त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस ठाणे करत आहे. सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक ahmednagar, श्री प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक ahmednagar आणि माननीय श्री हरीश खेडकर, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय अतिरिक्त कार्यभार नगर शहर विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.